नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. माहिती अधिकार दिन सरकारी कार्यालयामध्ये साजरा करण्याबाबत अक्कलकोट तालुक्याचे सर्व कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघ यांच्या वतीने शासकीय कार्यालयात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात यावा, याबद्दल अक्कलकोट तालुक्यातील माहिती अधिकारी कार्यकर्ते महासंघाचे पदाधिकारी व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजयजी किनीकर व अक्कलकोट तालुका माहिती अधिकार महिला आघाडी तालुका संघटक वैशालीताई हावनूर, अक्कलकोट तालुका महिला आघाडी प्रचार प्रमुख वर्षा मेत्रे, अक्कलकोट तालुका प्रचार संघटक बादशा पटेल, अक्कलकोट तालुका सह प्रचार प्रमुख सिद्धाराम मैंदर्गी हिरेमठ, स्वामीनाथ हेगडे, अक्कलकोट तालुका प्रचार संयोजक प्रवीण घाडगे, आकाश बबला, सह संघटक रमेश ईश्वर कट्टी, समीर शेख, बी ब्रिजराज हिरेमठ व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते होते.
माहिती अधिकार दिन अठ्ठावीस सप्टेंबर ह्या दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र फेडरेशन भारत तर्फे तालुका अक्कलकोट तालुका पदाधिकारी सर्व मिळून आम्ही येथील अक्कलकोट तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये आणि आज अ, दक्षिण पोलीस स्टेशन येथे जमलो आहे. तर या निमित्ताने आम्ही फक्त या सर्व शासकीय कार्यालयाला एवढं सुचवू इच्छितो की शासनाचे जे परिपत्रक आहे त्याची अंमलबजावणी आपण योग्य रीतीने व्हावं, आपल्यालाही न्याय मिळावा आणि नागरिकांनाही न्याय न्याय मिळावा यासाठी नेहमीच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ कार्य करत असतो. त्याच्या पुढे देखील आम्ही आमच्या पद्धतीने कार्य करू. तर संबंधित जे काय वरिष्ठ असतील, जे पी I असतील, की त्यांनी त्या माहिती अधिकार दोन हजार पाच अधिनियमकडे व्यवस्थित नजरेने पाहिलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांचं हित आहे, न्याय मिळाला पाहिजे या अपेक्षेने आम्ही कार्य करत आहोत.
आज आपण अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनमध्ये इथं आलेलं आहे, तर साहेबांशी भेटले का?
नाही, आज शांतता कमिटीची बैठक आहे म्हणून अ, संबंधित वरिष्ठ लोक तरी सर्व बैठकला आहेत. इथले जे ठाणे प्रभारी वगैरे आहेत त्यांच्याशी भेट झाली, आमची निवेदन कॉपी वगैरे आम्ही दिलेलं आहे. माहिती अधिकार दिन अठ्ठावीस सप्टेंबर ह्या दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र फेडरेशन भारत तर्फे तालुका अक्कलकोट तालुका पदाधिकारी सर्व मिळून आम्ही येथील अक्कलकोट तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये आणि आज अ, दक्षिण पोलीस स्टेशन येथे जमलो आहे. तर या निमित्ताने आम्ही फक्त या सर्व शासकीय कार्यालयाला एवढं सुचवू इच्छितो की शासनाचे जे परिपत्रक आहे त्याची अंमलबजावणी आपण योग्य रीतीने व्हावं, आपल्यालाही न्याय मिळावा आणि नागरिकांनाही न्याय न्याय मिळावा यासाठी नेहमीच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ कार्य करत असतो. त्याच्या पुढे देखील आम्ही आमच्या पद्धतीने कार्य करू. तर संबंधित जे काय वरिष्ठ असतील, जे पी I असतील, की त्यांनी त्या माहिती अधिकार दोन हजार पाच अधिनियमकडे व्यवस्थित नजरेने पाहिलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांचं हित आहे, न्याय मिळाला पाहिजे या अपेक्षेने आम्ही कार्य करत आहोत.
आज आपण अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनमध्ये इथं आलेलं आहे, तर साहेबांशी भेटले का?
नाही, आज शांतता कमिटीची बैठक आहे म्हणून अ, संबंधित वरिष्ठ लोक तरी सर्व बैठकला आहेत. इथले जे ठाणे प्रभारी वगैरे आहेत त्यांच्याशी भेट झाली, आमची निवेदन कॉपी वगैरे आम्ही दिलेलं आहे.
आज रोजी शासकीय कार्यालय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिवस माहिती अधिकारी दिन म्हणून साजरा करण्याबाबत अ, आपल्या पोलीस स्टेशनमध्ये अ, जे कार्य अ, इतक्या वर्ष जे माहिती अधिकारी कार्य करत आहेत, त्या माहितीनुसार ह्या वर्षी पण ते साजरा करावा ह्या निवेदन देण्यासाठी आम्ही हे सर्व पदाधिकारी उपस्थित आहोत.